ओरडा तेवढं.
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर पाऊस पाणी नाही, आता बरेच दिवस झालं पाऊस नसल्यामुळं आमचे दाजी आलीत मेंढरं घेऊन आणि आता 2-4 दिवसांनी जायचं होतं, म्हणजे कालच जायचं होतं जरा बाहेर चारणीला, पण झाला विषय काय, जरा वातावरणात चेंज झालं ना, काल सकाळी थोडंसं शितोडं झाल्यामुळं आम्ही थांबलोय 2 दिवस. आता आता हे पुनव झाली का नाही की नंतर पाऊस उघडला तर जाणार आहे, आणि जर पाऊस झाला तर इथंच थांबणार आहे. तर काल व्हिडिओ सोडता नाही आला मित्रांनो, पण आज सुंदर अशी रेसिपी बनवणार आहे. आणि हे आपली दाजी बरं का, ओळख असू दे नाही काय अडचण, अनुसायाचे बंधू मोठे. तर सुंदर अशी आपण रेसिपी बनवणार आहे. अनुसाया काय बनवायची रे रेसिपी?
हुलग्याची आणि मटकीची.
बरं, हुलग्याची आणि मटकीची मिक्स, हुलगा मटकी मिक्स रेसिपी बनवणार आहे. इकडं ताय बाय तिच्या भाकरी चालली आहे. तर चला पाहूया आपण रेसिपी कशी बनते ती.
लोक बोलत नाही.
बाय झाल्यावर भाकरी किती टाकल्या?
9.
बर बर चालतंय.
आका बी भाकरी करू लागाय मदत.
तिची ताटलीत खात थापायची चालली आहे.
आका भाकरी किती झाल्या ग?
एकच दोन झाल्या. दोन झाल्या सांग की.
किती केल्या? नाही केल्या वय. मामीला मदत करू लागते वय.
भाजायची सांग की.
तर सुंदर असं नियोजन चाललंय बरं का अनुसायाचं आणि तायबायचं. मोड आलेल्या हुलगा मटकीचं मिक्स भाजी बनवायचं बरं का मित्रांनो. तर तायबाईने घेतलंय बघा कांदा आणि टमाटर, हे कढईत तळाय टाकलंय. तर चला पाहूया त्यांचं पुढचं नियोजन काय आहे.
वहिनी करते ते कालवण घालते ते शिजायला. म्हणलं आपण तोवर वाटण वाटून घ्यावं. तिकडं वहिनी घालते ते तोवर शिजायला. तर आपण मस्त पैकी आता ह्याच कालवण बनवणार आहे, मटकीचं आणि हुलग्याचं टमाटर घालून वहिनी बनवत्यात. आता म्हणलं वाटण वाटून घेऊ आपण. वहिनींची बी मदत झाली स्वयंपाक करू लागायला ना. पाऊस नव्हता त्यामुळे वाडा हालायचा म्हणून आला होता वाडा. त्यात पावसाचं वातावरण झालंय त्यामुळे थांबलोय 2 दिवस, नाहीतर आता बाहेर जायचंय. वहिनी तर घेते तर तळून कालवण कांदा टमाटर तळते तरी. वहिनी म्हणले मी तर करते कालवण शिजाय घालते, तुम्ही वाटण वाटा तवर. वहिनींनी बाकी पुरींचं उरकोस तर केल्या स्वयंपाक.
ह्यात सगळं सामान भाजलेलं आहे, कार्या, धन, तीळ, बाजरी हेन, हरभऱ्याची डाळ हेन भाजलेली आहे. हे मिक्स करून आपलं पुरणच्या ह्याने भाजायला यायला गावत नाही म्हणून एकदम भाजून ठेवलेली आहे. ते आता बारीक करून घेते.
तर मित्रांनो, सुंदर असं ननंद भाऊजई यांचं आपलं रेसिपी बनवायची चालली बरं का. तर हुलग्याची मटकीची मिक्स. तर इकडं बाईने बघा कांदा, टमाटर, हळद, मीठ टाकून व्यवस्थित तळून घेतलंय आणि इकडं मटकी आणि हुलगा धुयाला टाकलाय बरं का. म्हणजे पाणी टाकलंय त्याच्यात. आता मसाला टाकून गेला अगोदर ही कांद्याची टमाट्याचं व्यवस्थित मसाला टाकून तळून घेते आणि ते हुलगा टाकून परतून.
एक मिनिट, अर्धा तास.
तर अशा प्रकारे इकडं बायचं चाललंय आणि इकडं अनुसायाचं चाललंय वाटण वाटायचं. तर अशा प्रकारे सुंदर असं ते हुलगा आणि मोड आलेला आहे बरं का हुलगा, आणि मटकी बी मोड आलेली.
कोंब आलेलं चांगलं लागतं.
हा ना, आणि बिना कोमाचं नाही का बरोबर लागत?
ते नाही व्यवस्थित लागत. आमटी म्हणतात, काय काय आमटी म्हणतात, काय काय म्हणतात कालवण.
म्हणजे
हुलग्याचं आणि मटकीचं करायचं. एवढं कोथिंबीर वरनं चिरून टाका, धुवून धुवा कॅन्डी मग हे करा.
त्याच्यात करून टाकते ना. टोपला ठेवते मग ठेवते ना.
तू झालं का बारीक?
झालं. वहिनी कोथिंबीर घेतात टाकून. आता माझं झालंय वाटण वाटून.
तर मित्रांनो, कसं काय नियोजन आहे?
हे आता परातलंय मस्तपैकी. आता हे वाटण वाटलेलं त्यात आपण टाकून घेणार आहे पाणी. मस्तपैकी आता परातलेलं आहे.
आता एवढा आपल्याला पाहिजे एवढाच रसा करणार आहे आपण ह्याचा, तर एवढा रगड होईल. तर आता मस्तपैकी मटकीची आमटी झाली तयार. आता दोन कड आले की लगेच शिजणार आहे. आता हे झाकण आपण टाकून घेतो, त्याच्यावर घेणार आहे.
अगं कुलाय गर्दीत फिरली.
नाही थोडं पडेल सर तुम्ही थोडासा इकडं थोडसा. हा राहू दे, हॅलो पुढं निवाच पडेल तुला पडेल.
डबड हे जागा नाही.
राहू दे, किती 4-5 कुकरी टाकायला. म्हातारे जेवण आली होतो. काय कालवण केलं तू?
घालून मुगाच्या डाळीची आमटी.
धर पाऊस पडा नुसतंच तावतोय.
चालते नाही तर काय बोलायचं हेच नाही. पडा नाही. 11 वाजून गेले.
हो ना, त्यात म्हणजे तावतोय पाऊस दासला ना
पाऊस आहे म्हणून आमटी उघडी केलेली तर पोटात जाय ना. तो आता त्या बायला खवा उठायचा दोन बायका अजून दोन माणसाचा स्वयंपाक आणि धुणं दोन माणसाचं. काय बोलायचं म्हणायचं तर तेच नाही. पटक्यात पटक्यात गेली असती इकडं चेगराच्या तळ्याकडे नेली असती, तिकडं पाणी पिली असती.
पोटात जाय
आता हे जात बाई तिकडं खाली बळ जात.
हाड हाड नाही हो, पोटात जाय ना चित्राबाजी, लय अवघड आहे. चारा वाळून गेला ना, वाढा ना चारा.
चाऱ्याला पाऊस नाही ना त्याला वाढतच नाही. आकोय कोकरा का बाळा?
सगळं तावतलं होतं.
कोकरा बाजा ठेवायचे का?
हा थोडस
तर ते जायला दूध नाही.
नाही दाजी बरं झालं चालू.
बस घेऊन होती.
बस झालं, लय झालं.
तर मित्रांनो, सुंदर अशी आजची ही रेसिपी ननंद भाऊजईनी केलेली बरं का, हुलगा मटकीचं कालवण. तर जेवाय बसलोय आता, मस्त जेवतो आणि मेंढराकडे जातो मित्रांनो. आणि आपली रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. तर थांबतोय इथं, धन्यवाद.